नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. या आठवड्यात आपण साध्या सोप्या भाज्या बघतो आहोत. त्यामध्ये आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे खास अशी गावरान पद्धतीची, जी भाकरीसोबत नेहमी केलीच जाते, ज्याची आठवण भाकरी गेली की नेहमी येतेच आणि गजानन महाराजांना हा नैवेद्य म्हणून दाखवली जाते ही भाजी भाकरीसोबत. तर हा आहे कांद्याचा झुणका आणि मी तो केलेला आहे छान लाले लाल पद्धतीने, अगदी चमचमीत खमंग चटकदार. तर कसा करायचा बघूया. तेल घातलेलं आहे, तेल थोडंसं झुणक्याला जास्त घालायचं म्हणजे तो खूप छान लागतो. जिरं मोहरी घालायचं अर्थातच, आणि ते पण थोडंसं किंचित जास्त घातलं आहे मी. मोहरी झुणक्यामध्ये खूप छान लागते जास्त जरा म्हणून. आणि हिंग घालायचं, ते तर आवर्जून आपण घालतोच. याच्यामध्ये मी दोन मिरच्या घातलेल्या आहे, चांगल्या तिखट आहेत त्या, दोन घेतलेल्या आहे. तुम्ही अजून तुम्हाला जसं तुमच्याकडच्या मिरच्या असतील त्याप्रमाणे चवीप्रमाणे तुम्ही ते वाढवू कमी करू शकता. चार पाच लसणाच्या पाकळ्या मी याच्यात घातलेल्या आहे. यावेळेला तुम्हाला वाटत असेल तर कढीपत्ता पण घालू शकता तुम्ही, आवडत असेल तर. लसणाच्या पाकळ्या पण आवर्जून घालाच. आता आपला महत्त्वाचा महत्त्वाचं साहित्य झुणक्याचं ते म्हणजे कांदा. तर हे मी मोठे दोन कांदे घेतलेले आहे, साधारण माणसाप्रमाणे एक, माणशी एक याप्रमाणे असं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही जर छोटे कांदे असतील तर चार घ्या आणि माणसांप्रमाणे जास्त कमी असं करू शकता, जसं प्रमाण तुमच्या घरामध्ये जितकी माणसं असतील त्या प्रमाणात. पण कांदे शिजून कमी होतात त्यामुळे जरा जास्तच घ्यावे लागतात ते. आणि मी किंचित असं मीडियम साईजचे चिरलेले आहे, तर तुम्हाला जर अजून याच्यापेक्षा जाड चिरायचं असेल तर तसंही करू शकता. थोडासा आपण हा तेलात कांदा असा परतवून घ्यायचा आणि त्याच्यानंतर कोरडे मसाले घालायचे. तर याच्यामध्ये मी घातलेले आहे हळद अर्धा ते एक टीस्पून, त्याच्यानंतर थोडं धणेपूड आणि घातलेलं आहे एकदम तिखट. तर मिरची पण घातली आणि तिखट पण घातलेलं आहे. तर यांनी एकदम मस्त चव तर येतेच आणि तिखटामुळे ना एकदम छान लाल लाल रंग येतो. आणि किंचित अगदी पाव चमचा मी आमचूर पावडर घातलेली आहे. नक्की ट्राय करून पहा, झुणक्यामध्ये आमचूर पावडर खूप छान चव येते, मस्त लागतं एकदम. आता आपण मसाल्यांसोबत ना याला परतून घेऊया कांद्याला छानपैकी. आणि हे परतून घेतल्यानंतर ना कांद्याला थोडंसं शिजू देऊया. तर ना आपण थोडं परतवल्यावर याच्यावर झाकण ठेवू, अगदी दोन चार मिनटंच ठेवायचं, जास्त वेळ नाही, कांदा लगेच शिजतोच, तो पण शिजवून घ्यायचा आहे आपल्याला थोडासा. तर मग आपण त्याच्यावर झाकण ठेवूया दोन चार मिनटं. आणि ते झाल्यानंतर आपला महत्त्वाचा मग झुणक्याला जो लागणारा पदार्थ आहे तो म्हणजे आपण याच्यामध्ये बेसन घालणार आहे. तर असा हा लाल लाल रंगाचा झुणका ना खूप छान दिसतो तर आणि लागतोही खूप चवीला उत्तम. तेल घालताना मात्र कंजूसी करायची नाही, छान लागतं, तेलामध्ये छान शिजतो हा झुणका. तर आपण याच्यामध्ये आता ना वन थर्ड कप इतकं बेसन घातलेलं आहे. तुम्ही थोडा जाड बेसन किंवा थोडंसं बारीक असं कसले कुठलंही घेऊ शकता, जसं अवेलेबल असेल त्या प्रमाणात. मी थोडंसं ना मला असं वाटतं कमी आहे हे बेसन, तर मी किंचित अजून दोन चार चमचे याच्यामध्ये घालते आहे. कांद्याप्रमाणे तुम्ही बेसनाचं प्रमाण पण कमी जास्त करू शकता. फक्त खूप अति बेसन पण नाही घालायचं आहे आणि खूप कमी पण नाही घालायचं आहे, म्हणजे जे जेणेकरून झुणका एकदम कोरडा ठक्क पण होणार नाही आणि कमी असला तर झुणका तो लागणारच नाही. त्यामुळे जरा बेतानी आणि व्यवस्थित तुमच्या कांद्यांच्या प्रमाणामध्ये तुम्ही बेसन घाला याच्यामध्ये. आता आपल्याला बेसन या कांद्यांसोबत आणि मसाल्यासोबत थोडा वेळ छान परतून घ्यायचं आहे किंचित, म्हणजे ते भाजलं गेल्यासारखं झालं पाहिजे आणि छान मिक्स झालं पाहिजे व्यवस्थित. तर हे बघा असं. आणि आता आपल्याला याला वाफ द्यायची आहे, पण वाफ देण्याच्या आधी आपण याला काय करणार आहे ना, तर थोडासा एक पाण्याचा हपका याला द्यायचा आहे. पाण्याचा हपका झुणक्यामध्ये खूप महत्त्वपूर्ण आहे. आपण आधी मीठ घालून घेऊया, कारण मिठाशिवाय तर भाजी अजिबातच छान लागणार नाही. तर हे काळं मीठ मी घेतलेलं आहे एक ते दीड टीस्पून इतकं साधारण. चव तुमच्याप्रमाणे चवीप्रमाणे तुम्ही ते कमी जास्त करू शकता. हे एवढा झुणका ना तो दोन माणसांना एकदम पुरेसा आणि व्यवस्थित होतो. नवशिक्यांसाठी एकदम उत्तम रेसिपी आहे. जे नवीन शिकणारे आहेत त्यांना ही रेसिपी एकदम सोप्या पद्धतीने अशी करता येऊ शकते आणि चमचमीत भाजी तुम्ही झटकन खाऊ शकता. तर हे बघा, पाण्याचा मी हपका छानपैकी दिलेला आहे. पाण्याचा हपका एकदम महत्त्वपूर्ण आहे. ही स्टेप अजिबात स्किप करायची नाही, ते करायचंच. त्याच्यामुळे बेसन शिजायला मदत होते आणि छान शिजतं ते. आणि बाकी मग वाफेवर शिजतंच ते, म्हणजे पाणी थोडंसं किंचित तेल आणि पा वाफ असं ते छान बेसन शिजतं. आणि हे बघा, आपला झुणका आता रेडी आहे आणि वाफ देऊन पण झालेली आहे. खूप छान खमंग सुवास सुटलेला आहे आणि दिसायला तर खूप सुंदर दिसतंय. कोथिंबीर पेरायची आहे त्यामुळे त्याचं अजून मज्जा येते खाण्याला आणि दिसायलाही सुंदर दिसतं. बघा किती छान दिसतं आहे. तर आपला हा झुणका रेडी आहे. मस्त गरमागरम झुणका असा सर्व करा, गरम गरम भाकरी घ्या आणि छानपैकी त्याच्यावर ताव मारा. हा झुणका भातासोबत पण एकदम उत्तम लागतो. तर नक्की या पद्धतीने हा असा झुणका नक्की ट्राय करा आणि मला कळवायला विसरू नका की ही रेसिपी रेसिपी तुम्हाला कशी वाटली. आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब अजूनही केलं नसेल तर ते पण नक्की करा आणि बेल आयकनला पण क्लिक करायला विसरू नका. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या रेसिपी शेअर करा. पुढच्या भागात भेटूच या, तोपर्यंत Janije Yadnyakarma. नमस्कार.